हाय सिद्धेश दादा, हाय, नमस्कार. केलं का जेवण? कशा आहात? मस्त मस्त आहे. आता जेवण केलं, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्हवरच्या सगळ्या सदस्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. पटापट कमेंट करा, सब करा. गुड आफ्टरनून ताई, झाले का जेवण तुमचे? हो दादा, माझं जेवण झालं का दादा जेवण? मोबाईल होतोय ताई. हो ना, सायलेंटवर ठेवलं आहे ना मोबाईल. कमेंट पण केली आहे आणि लाईक पण केलं आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद. हॅलो मयुरी.
धन्यवाद दादा, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, नमस्कार. देवीदास दादा नमस्कार. झालं का जेवण देवीदास दादा? अरे दादानो पटपट लाईक करा ना, पटापट लाईक करा, सब करा. लाईव्हला लाईक तरी करा ना दादानो. हाय नमस्कार. एकच लाईक आलंय. तुम्ही किती जण आहे लाईव्हला? लाईक तर एकच झालंय. आणि सीसीवरून खाली या सगळ्यांनी पटापट. सीसीवरून खाली या सगळ्यांनी, पटपट पटपट सीसीवरून खाली या. पटपट सीसीवरून खाली या आणि पटपट लाईव्हला लाईक करा. पटपट कमेंट करा दादानो. ताई कुठून बोलत आहात तुम्ही? दादा मी रत्नागिरीवरून आहे, कोकण रत्नागिरी. पवार दादा हाय नमस्कार. झालं का जेवण दादा तुमचं? कशा आहात दादा? पाऊस पाणी आहे का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गोविंद दादा. झालं का जेवण गोविंद दादा तुमचं? पटपट लाईव्हला लाईक करा दादा, एवढ्या कमेंट करता, लाईव्हला लाईक करा. हाय दीदी, you sister. हो का? नमस्कार नमस्कार. अं, दीदी हा का? प्लीज मराठीमध्ये कमेंट येऊ द्या. एम डी दादा मराठीमध्ये कमेंट द्या. राखी घेणार हो का? देवीदास दादा बरं बरं. व्हिडिओ आहेत. धन्यवाद दादा. मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. ताई मी पुणे येथून बोलत आहे. पुण्याला कुठे हो दादा तुम्ही? हाय मॅडम, हाय नमस्कार. हॅलो मॅडम जी, मी रत्नागिरी आहे दादा. प्लीज मराठीमध्ये कमेंट येऊ द्या आणि लाईव्हला लाईक करा पटापट. लाईव्हला लाईक तर तुम्ही न सांगताच केलं पाहिजे दादानं, बरं की नाही? लाईव्हला लाईक तर न सांगताच लाईव्हला लाईक आलं पाहिजे तुमचं. लाईव्हला लाईक करा, पटपट पटपट कमेंट करा. हाय मॅडम नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. तुम्ही कोण आहे हो? मी रत्नागिरीवरून आहे दादा. हो झालं ताई, तुमचे जेवण झालं का? हो गोविंद दादा झालं ना माझं. नमस्कार दादा नमस्कार.
लाईव्हवरच्या सगळ्या सदस्यांना नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हाय ताई. हाय दादा, नमस्कार. झालं का दादा तुमचं जेवण? आणि कोण दादा असेल, ताई असेल तर नक्कीच सांगा, तुम्ही जॉब करता का? नाही दादा, हाऊसवाईफ आहे. रिया दादा नमस्कार. प्लीज मराठीमध्ये. ताई रत्नागिरीमध्ये कुठे? विनोद दादा रत्नागिरीमध्येच दादा, आपण प्रॉपर चिपळूण साईडला. नमस्कार. हाय नमस्कार. हाय सिस्टर. हाय दादा. कशा आहात सगळेजण? मला वाटतं तुम्ही मजेत आहात <laughs> आणि मजेतच राहा. हसून खेळून हसल्यानेच आयुष्य वाढतं. हसल्या हसल्या खेळल्यानेच खूप हे असतं. प्रवीण दादा, ताई जय भीम. जय भीम प्रवीण दादा, जय भीम. झालं का जेवण तुमचं? दीदी कशा? मी मस्त आहे दादा. तुम्ही कशा आहात सगळेजण? पाऊस आहे का? पाऊस आहे ना चालू. आता जरा कमी आले, मगाशी होता. पाऊस आहे का? पाऊस होता दादा, आत्ताच होता मगा, आता जरा थांबलंय. कुठे राहता तुम्ही दादा? रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये. प्लीज एवढे जण आहे तुम्ही लाईव्हला लाईक करा ना प्लीज. लाईव्हला लाईक आलेच पाहिजे बघा, प्रामाणिकपणे तुमचे लाईव्हला लाईक झालेच पाहिजेत. अरे कमेंटपेक्षा पण लाईव्हला लाईक झाले पाहिजेत तुमचे. तुम्ही लाईव्हला लाईकच करत नाही कोणी दादा, असं का करताय बरं? पैसे पडतात का हो दादाला तुम्हाला? एवढा सपोर्ट करताय तुमच्या बहिणीला तर लाईव्हला लाईक पण केलं पाहिजे की नको तुम्ही सांगा. लाईव्हला लाईक तुम्ही एंट्री करता करताच करायच्या अगोदरच लाईव्हला केले गेले पाहिजे होते. काहीच पैसे पडत नाही हो दादा नो लाईव्हला लाईक करायला, काहीच नाही. एक रुपयाचं सगळं फ्रीमध्ये आहे लाईक. भीड ओके. जय बम लहूजी, लय जय लहूजी दादा. झालं का जेवण? हाय मॅडम, कुठून आहात तुम्ही? मी रत्नागिरी. ताई मी लाईक केलं आहे. धन्यवाद प्रवीण दादा, धन्यवाद. राहुल दादा मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. ताई लाईक केलं आहे मी, डबल लाईक नाही होणार, झाले असते तर खूप केलं असते लाईक. हा ना, ज्यांना करायचं ते करत नाही आहेत. भरपूर जण असे आहेत की डबल लाईक करायला बघतात पण डबल लाईक होणारच नाही. सिंगल लाईक करत नाहीत काही लोक, तर डबल काय करणार सांगा बरं. त्यांना असं वाटतं पैसे पडतात, एवढ्या कमेंट करतात, एक कमेंट दहा वेळा करतात, पण एक लाईक करायला त्यांना पैसे पडतात, आहे की नाही? त्यांना एवढा समजलं असतं तर लाईव्हला लाईक केलंच असतं की नाही, न सांगताच केलं असतं त्यांनी लाईव्हला लाईक. जेवण झालं का ताई? हो रुपेश दादा जेवण झालं. तुमचं झालं का रुपेश दादा जेवण? हाय नमस्कार, कशा आहात तुम्ही ताई? मस्त मजेत.
अय्यो, हे कोण आले गॉगल लावून? आरजी दादा लाईक करून आले. दहा रुपये सांग सांगत होते. मी म्हटलं बेरोजगार आहे, मला यूट्यूब दहा रुपये घे. हो काय? आरजी दादा तुम्ही ना खरंच. हम्म, नाही अजून. ताई माझं नाव प्रवीण नाही, प्रणव आहे. Okay okay, sorry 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 Pranav दादा. प्र- प्रणव दादा, सॉरी सॉरी सॉरी. नाही दादा, दादी मराठीमध्ये कमेंट करा. कैसे हैं आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? लाइव पे लाइक करो आणि मराठीमध्ये कमेंट करो सब लोग. मराठी में कमेंट है, जिसको हिंदी आती है उसको हिंदी. आरजी दादा, जेवण झालं का तुमचं? आरजी दहा रुपये घेतला ना आरजी दादा एका लाईकचे. हाय नमस्कार दादा, तुमच्याकडे पाऊस पडतो का? पडतोय पडतोय पाऊस, पडतोय पडतोय. जेवण झालं का? हो झालं. हाय नमस्कार, हॅलो हॅलो. झालं का आरजी दादा? बरं बरं बरं. अं, सुंदर पाऊस आहे का तिकडे? पाऊस हो आहे ना. दहा रुपये घेतला ना तुमच्याकडून? कुणी घेतले हो आरजी दादा? दहा रुपये कुणी घेतले तुमच्याकडून सांगा बरं. दीपक दादा नमस्कार. दीपक दादा हाय. झालं का दीपक दादा जेवण तुमचं? जेवण झालं का शिष्ट? हो झालं झालं माझं जेवण झालं. सुरेश दादा जेवण झालं तुमचं झालं का? हाय नमस्कार. नऊ नंबरला केलं आहे ताई. नमस्कार नमस्कार कैलास दादा. झालं का तुमचं जेवण कैलास दादा? रुपेश दादा बाय ताई. ओके रुपेश दादा, काळजी घ्या. एम एल एस दादा नमस्कार. लाईव्हवरील सर्व सदस्यांना नमस्कार बोलत आहे दादा. हम्म, जेवण झालं का सिस्टर? हो झालं दादा, माझं झालं. सरांनी लाईक कमेंट करा. धन्यवाद स कैलास दादा. तुझा जिल्हा कोणता आहे ताई? माझा जिल्हा रत्नागिरी आहे दादा. ते म्हणाले तुला डेबिट पडतील. हो का? अय्यो, माझ्या चक्क आरजी दादाला डेबिट पडतील असं म्हणले का ते? थांबा थांबा. बरं, बहिणीला बहिणीच्या लाईव्हला लाईक करायसाठी. अय्यो थांबा, आपण बघूया त्यांच्याकडं तर बरं का. हाय नमस्कार. बघूया आपण आरजी दादा त्यांच्याकडं. <laughs> जास्त हसू नका आरजी दादा. पटपट पटपट लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. हाय नमस्कार नितीन दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे स्वागत आहे दादा. कशा आहात तुम्ही? अं, जेवली आहेस की नाही ग ताई? जेवली जेवली, मी जेवली आहे. तुम्ही जेवलात का? तुमचं जेवण झालं का ताई? नक्कीच सांगा. पूजा ताई हाय नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे. झालं का जेवण पूजा ताई तुझं?
मराठीमध्ये कमेंट येऊ द्या तुमची दादानो सगळ्यांची. आणि प्लीज मगापासून नवच लाईव्ह लाईक आहे तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय नमस्कार दीपक दादा, हाय पेश दादा, हाय. लाडकी बहीण योजना फॉर्म भरला का ताई? हो भरला भरला भरला. Hi good afternoon, good afternoon, good afternoon Dattu दादा. हाय नमस्कार नितीन दादा, बोला ना. जरा आराम कर, झोप घे. किती वेळची लाईव्ह आहेस? नाही ग ताई, आत्ताच लाईव्हला आले ग. लाईव्ह घेतच नसते मी दिवसभर, तू बघत नाहीस माझी लाईव्ह. आत्ता लाईव्ह घेतली आहे. बहिणी रा बहिणी राखीला भाऊबीजेला पण भाऊ फक्त वाढदिवसाला जीभ बाहेर काढतो की काही पैसे मिळते. अय्यो काय खरं नाही बाबा आरजी दादा तुझं, काय खरं नाही बाबा. निलेश दादा हाय नमस्कार. जेवण झालं का? नाही हो का, बरं बरं. हाय नमस्कार. पुढे बोला दादा नो. हाय. येऊ का जाऊ मयू? ये ग ये ग ताई, ये ग ताई. <laughs> गरज आहे ग तुझी, गरज आहे ग. विनोद दादा, गोविंद दादा, भाभी जी कैसी हो? भैया गोविंद भैया मैं अच्छी हूँ, आप कैसे हो गोविंद भैया? संगीताताई जेवण झालं का ग? आणि पटपट पटपट लाईव्हला लाईक ठोका बरं का. पटपट पटपट मत पट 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 मतदान करा तुमच्या ताईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या दीदीला. पटपट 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 मतदान करा. प्यार करके दरिया का लोटन का अय्यो कमेंट काय येत नाही या बायांची.